नमस्कार फ्रेंड्स, मी सुद्धा सगळ्यांचं स्वागत करते आजच्या आपल्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Yash collection by Sudha. सुंदर असं आज मी शो करणार आहे डिझायनर साडीचं कलेक्शन, जे की मी वेअर केलेलं आहे. यामध्ये सहा कलर्स आहेत, सिक्स कलर अवेलेबल आहे. बघू शकता लुक साडीचं, खूप सुंदर पीस, मस्त अशी साडी जाणार आहे, अजिबात फुगत नाही साडी. मस्त अशी दोन्ही साईडला एम्ब्रॉयडरीची बॉर्डर असणार आहे. फॅब्रिक असणार आहे ट्विल नेटमध्ये, ट्विल नेटचं साडीचं फॅब्रिक जाणार आहे. सुंदर पीस आहे, प्लेटिंग्स अगदी पटकन बसतात, सो आरामात तुम्ही वेअर करू शकता, साडी फुगणार नाही किंवा टोचणार नाही. सुंदर पीस ट्विल नेटमध्ये जाणार आहे, एम्ब्रॉयडरी जाणार आहे बोथ साईडला, सुंदर पीस असणार आहे. कलर ऑप्शन शो करून देते. प्राइस अगदी रिझनेबलमध्ये जाणार आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त सातशे नव्याण्णव free shipping, seven double nine free शिपिंगमध्ये. Okay, seven double nine free shipping. सुंदर पीसेस शो करते, कलर ऑप्शन शो करते. साडीचा लुक तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर जाणार आहे. मस्त अशी एम्ब्रॉयडरी असणार आहे, सुंदर एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. एक साडी ओपन करून शो करते, कलर ऑप्शन्स बघून घ्यायचे आहे. मी वेअर केलेला आहे तो ब्लू कलर आहे, मी वेअर केलेला पीस आहे तो ब्लू कलर. सेकंड जाणार आहे असा पिंक टाईपचा शेड आहे, रेड पण वाटतो, पिंक पण, चेरी कलर जाणार आहे, चेरी कलर असणार आहे. सुंदर पीस आहे. हा पीस मी ओपन करून शो करते. फ्रंट आणि बॅक दोन्हीकडून एम्ब्रॉयडरी बघून घ्यायची आहे. सुंदर फिनिशिंग आहे एम्ब्रॉयडरीची, अगदी सुंदर फिनिशिंग एम्ब्रॉयडरीची जाणार आहे. ही बॅक साईड असणार आहे. ओके, ही बॅक साईड असणार आहे. हा हा तुमचा पदराचा भाग जाणार आहे. हा असणार आहे तुमचा पल्लू पोर्शन. सुंदर असा पीस आहे बघा, मस्त असा हा खालच्या निऱ्यांच्या इथे जाणारा एम्ब्रॉयडरी, कटवर्कमध्ये बॉर्डर आहे, सुंदर कटवर्कमध्ये बॉर्डर दिलेली आहे दोन्ही साईडला आणि नेसता भाग तेवढा प्लेन मध्ये जाणार. आणि हा असणार आहे तुमचा बीपी पोर्शन, सुंदर असा हा असणार आहे बीपी पोर्शन. ओके, सुंदर पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग नंबर डिस्क्रिप्शन आणि टायटलमध्ये मेन्शन केलेला आहे. Eight six zero five three six four two double three हा बुकिंग नंबर आहे. Okay, eight six zero five three six four two double three हा असणार आहे आपला बुकिंग नंबर. बुकिंग करण्यासाठी स्क्रीनशॉट घेऊन जेही साडी तुम्हाला आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. ओके, व्हॉट्सअप करायचा आहे. सुंदर पीस जाणार आहे. All over India shipping free असणार आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडीची प्राइस फक्त सातशे नव्याण्णव फ्री शिपिंग. ब्लू कलर हा जाणार आहे, चेरी कलर. ओके, सुंदर असा हा cherry colour. Next colour show करते, ग्रीन शेडमध्ये आहे. ओके, दोन्ही ग्रीन कलर बघून घ्यायचे आहे. हा असणार आहे प्रॉपर असा ग्रीन कलर, सुंदर असा प्रॉपर ग्रीन कलर जाणार आहे. सुंदर पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. सुंदर असा हा ग्रीन कलर, दोन्ही एकत्र याच्यासाठी शो करते की दोन्ही ग्रीनचा डिफरन्स लक्षात येईल. ओके, प्रॉपर हा हिरवा कलर आहे. सेकंड जाणार आहे थोडा रामा टाईप कलर आहे. ओके, हा जाणार आहे रामा शेड. सुंदर पीस आहे, सुंदर एम्ब्रॉयडरी आहे. फिनिशिंग बघून घ्या साडीची, अजिबात कुठेही फुगणार नाही किंवा टोचणार नाही आहे. सुंदर एम्ब्रॉयडरी जाणार आहे. साडीची प्राइस सुद्धा अगदी रिझनेबल मध्ये जाणार आहे, जे की सातशे नव्याण्णव फ्री शिपिंग असणार आहे. Seven double nine free shipping असणार आहे. दुसरे कलर याच्यातले अजून शो करते. अजून दोन कलर आहे यामध्ये. हा जाणार आहे रस्ट कलर, सुंदर असा हा रस्ट कलर जाणार आहे, बघू शकता. मस्त असा पीस असणार आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुक करू शकता. ओके, स्क्रीनशॉट घेऊन बुक करू शकता. हा रस्ट कलर जाणार आहे आणि हा आहे तो प्रॉपर ब्राऊन शेड आहे. ओके, दोन्हीमध्ये डिफरन्स आहे. असं बघताना आपल्याला एकच वाटतं, बट दोन्ही शेड डिफरंट आहे. हा ब्राऊन शेड आहे, हा रस्ट कलर आहे, प्रॉपर रस्ट कलर आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. ओके, मस्त असा पीस जाणार आहे, सुंदर असा पीस. हे सहा कलर्स यामध्ये ट्विल नेटचं फॅब्रिक आहे, सुंदर पीस, सुंदर असे सहा कलर्स अवेलेबल आहे. कुठलाही कलर आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकन प्रेस करायचं आहे. आता एक नेक्स्ट डिझाईन शो करते ज्याच्यामध्ये ओनली थ्री कलर्स अवेलेबल आहे. चाहे त्यांना आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. ऑल इंडिया आपली शिपिंग फ्री असणार आहे साडीसाठी. सो सातशे नव्याण्णव फ्री शिपिंग असणार आहे साडीचं प्राइस. नेक्स्ट साडी बघून घ्या. ह्याचा फॅब्रिक जाणार आहे जिम्मी चू, अगदी लाईट वेट, इतकी लाईट वेट आहे की वाटणारच नाही की साडी वेअर केला आहे. कटवर्क मध्ये याचं सुद्धा बॉर्डर जाणार आहे, जिम्मी चू फॅब्रिक असणार आहे आणि सुंदर अशी ही बटरफ्लाय वाली एम्ब्रॉयडरी आहे. ओके, बटरफ्लायची एम्ब्रॉयडरी आहे, कुठल्याही स्टोन वर्कचं काम नाही, प्रॉपर एम्ब्रॉयडरी दिलेली आहे, बघू शकता, प्रॉपर एम्ब्रॉयडरी जाणार आहे. ओके, हा पदराचा भाग आहे, हा जाणार आहे तुमचा पदराचा भाग. कटवर्क मध्ये बॉर्डर, सुंदर पीस, हा सुद्धा सातशे नव्याण्णव फ्री शिपिंगला बुकिंग करू शकता. Seven double nine. All over साडीचा लुक बघून घ्यायचा आहे. सुंदर असा पीस जाणार आहे पूर्ण, फक्त एवढा तुमचा नेसता भाग असणार आहे. ओके, एवढाच तुमचा नेसता भाग असणार आहे. सुंदर असा पीस आहे. बीपी पोर्शन शो करते. ओके, सुंदर असं ब्लाऊज पीस सेम रनिंगमध्ये जाणार आहे आणि त्याच्यावर छोटे छोटे असे बुट्टीज आहे, छोटे छोटे बटरफ्लाय बुट्टी जाणार आहे यावरती. बघा, सुंदर असा पीस जाणार आहे, मस्त असा पीस आहे. जिम्मी चूचा फॅब्रिक अगदी लाईट वेट, कटवर्कमध्ये बॉर्डर बघू शकता. सुंदर असं हे कटवर्कमध्ये बॉर्डर, बॅक साईड बघून घ्या, फिनिशिंग एक नंबर जाणार आहे, कुठेही थ्रेड वगैरे निघणार नाहीये. ओके, थ्रेड वगैरे कुठूनही निघणार नाही. सुंदर पीस, क्वालिटी बेस्ट असणार आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. हा जाणार आहे मरून कलर, याचा बीपी पोर्शन शो करते आणि दुसरे अजून दोन कलर्स आहेत. सो हा असणार आहे याचा बीपी पोर्शन. ओके, हा जो कटवर्कमध्ये बॉर्डर आहे स्लीव्सला लावण्यासाठी आणि all over all over बीपीवरती हे छोटे छोटे बटरफ्लायचे एम्ब्रॉयडरी केलेले आहे, छोटे छोटे बटरफ्लाय शेपमध्ये एम्ब्रॉयडरी आहे. ओके, सुंदर पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुक करू शकता. कलर असणार आहे हा first one maroon colour, seven double nine, सातशे नव्याण्णव, सेवन डबल नाईन. हा जाणार आहे colour maroon colour. Okay, first colour असणार आहे मरून कलर. नेक्स्ट शो करते, यामध्ये अजून दोन कलर्स आहेत. सेकंड कलर आहे ग्रीन कलर. सुंदर असा हा ग्रीन कलर, मस्त असा हा हिरवा कलर जाणार आहे. प्रॉपर असा ग्रीन कलर, एखाद्या फंक्शनला, मेहंदीला वगैरे वेअर करू शकता, मेहंदीला किंवा ओटी भरण्याला वगैरे वेअर करू शकता. असा सुंदर पीस आहे. सुंदर असा हा प्रॉपर असा ग्रीन कलर जाणार आहे. मस्त अशी एम्ब्रॉयडरी असणार आहे, बघू शकता. सुंदर एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. थ्रेड वगैरे कुठूनही निघणार नाही. जिम्मीचूचा फॅब्रिक असणार आहे. सातशे नव्याण्णव फ्री शिपिंग. नेक्स्ट कलर आहे यातला चेरी कलर. सुंदर कलर आहे बघा. नेक्स्ट सुद्धा, नेक्स्ट कलर पण सुंदर जाणार आहे. चेरी कलर असणार आहे, प्रॉपर असा चेरी कलर जाणार आहे. सुंदर पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करू शकता. ऑल ओव्हर साडीचा लुक मी शो केलेला आहे. फर्स्ट वन मरून कलर आणि.